पुरोगामी विचारधारेची पताका खांद्यावर घेऊन शेतकरी, कामगार तसेच तळागाळातील सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी लढा देत वेळ पडली तर स्वतःचे रक्त सांडण्यासाठी मागे न हटणारे भाई विष्णुपंत घोलप यांचं कार्य म्हणजे जातीपातीसाठी नाही तर माणुसकी टिकली पाहिजे व सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले पाहिजे असं राहिलं असून कोणताही राजकीय लोभ न ठेवता दरवर्षी मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान महिन्यात इफ्तार पार्टीच्या माध्यमातून प्रेम आणि सौहार्दपूर्ण पुरोगामी विचारांची शिदोरी न चुकता देतात. ॲडव्होकेट वहाब सय्यद यांचं प्रतिपादन. दिनांक सात एप्रिल रविवार रोजी शेतकरी कामगार पक्षाचे बीड जिल्हा सरचिटणीस भाई विष्णुपंत घोलप यांनी आयोजित इफ्तार पार्टीत ॲडव्होकेट सय्यद वहाब बोलत होते. सालाबादप्रमाणे भाई विष्णुपंत घोलप यांची मुस्लिम बांधवांना प्रत्येक वर्षी अविरतपणे इफ्तार पार्टी दिली जाते. सर्वप्रथम भाई विष्णुपंत घोलप यांचा मुस्लिम समाजाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित पवित्र रमजानचा उपवास सोडला आणि अल्पोपहाराचा आनंद घेतला. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते दलित मित्र इक्बाल पेंटर, कॉम्रेड महादेव नागरगोजे, शिवभूषण जाधव, अब्दुल घुगे, स्वामी सानप, गणेश कवडे, राजेंद्र जायभाय, नगरसेवक नय्यूम पठाण, ॲडव्होकेट सय्यद वहाब, जवाद भाई, इम्रान नूर, सय्यद सज्जाद, मोबिन शेख, पत्रकार विजय जाधव, जावेद शेख, हमीद खान पठाण, हरिदास शेलार, बाबासाहेब अडागळे, रवींद्र कांबळे, बाबा तनपुरे, दीपक घोलप, शेख बाबर, नासेर भाई, रामदास भाकरे आदी उपस्थित होते. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीनं सय्यद सज्जाद यांनी आभार मानले तर भाई विष्णुपंत घोलप यांनी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान महिन्याच्या व येणाऱ्या रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पाटोदा आणि शहर परिसरातील हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, दरवर्षीप्रमाणे रमजान ईद निमित्त भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा सचिव भाई विष्णुपंत घोलप हिंदू मुस्लिमच्या बांधवाच्या समन्वयासाठी हे दरवर्षी रमजान ईदमध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन करतात. ही एक वैचारिकदृष्ट्या एकतेची, बंधुभावाची, समतेच्या विचाराची ही एक विचार आहे. आणि विष्णुपंत घोलप दरवर्षी या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं सर्व जाती धर्माच्या लोकाला बरोबर घेऊन ही इफ्तार पार्टीचं आयोजन करत असतात. त्याच्यामुळं मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं भाई विष्णुपंत घोलप यांचं मी हार्दिक हार्दिक श्रद्धा श्रद्धा देतो, त्यांचं अभिचिंतन करतो. आणि आपण हा भाईचारा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी ह्या अशा प्रकारचा प्रयत्न करत राहावा. जसे या यावर्षी जसं भाई विष्णुपंत घोलपांनी हे इफ्तार पार्टीचं नियोजन केलं, तसं पुढच्या वर्षी मी माझ्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं इफ्तार पार्टीचं नियोजन करील. ही अशा प्रकारची एक मला उत्साही प्रेरणा विष्णुपंत घोलपांनी मिळाली आहे. त्यामुळे या ठिकाणी मी सर्व हिंदू-मुस्लिम भायांना या रमजान ईद निमित्त सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि जय भीम लाल करून थांबतो.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.